नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करते. शेवग्याची शेंग याची भाजी आपण अनेकांनी खाल्ली असेल, पण शेवग्याच्या शेंगांचा जो पाला असतो झाडाचा, त्या पानांची सुद्धा भाजी केली जाते आणि ती सुद्धा अगदी शेंगेपेक्षा सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात याच्यामध्ये पौष्टिक गुणधर्म असल्या कारणाने ही काही जण भाजी आवडीने खातात, तर काही जणांना पानांची भाजी म्हणून ती खाल्ली जात नाही. पण ह्या पानांचे अनेक गुणधर्म आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितले गेलेले आहेत. चला तर मग पाहूया आपण यासाठी लागणारे साहित्य. इथे मी पानांचा वापर केलेला आहे. तसेच पाहू शकता इथे मी मोठे 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. थोडंसं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. लसूण मी टेचून घेतलेलं आहे, साधारण 8-10 पाकळ्या घेतलेला आहे. मी इथे राई आणि जिरं घेतले अर्धा अर्धा चमचा, तेल घेतलेलं आहे. तसेच मी इथे 1 चमचा घरगुती मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीपुरते आपण मीठ घेतलेलं आहे. मित्रमैत्रिणींनो, सुरुवातीला हा जे पानं असतात ती पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यावी लागतात, कारण त्याच्यामध्ये धुरळा वगैरे असतो, त्यामुळे आपण ती पानं स्वच्छ साफ करून धुवून घेणार आहोत. इथे आपण पाण्यामध्ये घालून व्यवस्थित त्या चोळून हाताने व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. पानासोबत अनेक छोट्या छोट्या काट्यासुद्धा असतात, ती काठीचा वापर आपण न करता ती त्याच्यापासून वेगळी करायची आहे आणि फक्त आपण पानं घेणार आहोत. इथे आपण पाहाल मी पानं अगदी व्यवस्थित चोळून धुवत आहे, कारण त्याच्यावर असणारी धूळ ही काढण्यासाठी गरजेचं आहे. ते एक साधारण 2-3 पाण्यामध्ये आपण ही पानं धुवून घेतली आहेत. आता आपण ती बारीक चिरून घ्यायची आहेत. काही जण ती अख्खेसुद्धा घालतात, पण ही चिरून घेतलात ती खायला आपल्याला नक्कीच आवडेल. अगदी पालेभाजीसारखी आपण बारीक ह्याला चिरून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व भाजी इथे चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी थोडासा म्हणजे अर्धा चमचा मी मीठ घालून ते व्यवस्थित पानांना लावून घेणार आहे, जेणेकरून आपला उग्र जो वास असतो तो कमी होईल. सर्व पानांना माझं मीठ लावून झालेलं आहे सगळ्या बाजूंनी. आता मी ते पॅन गरम करत ठेवलं आहे. पॅनमध्ये मी इथे 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्येच मी तेल गरम झाल्यावर जिरं आणि राई घालून घेणार आहे. नंतर आपण हिरवी मिरची घेतली होती ती घालायची आहे एक. मिरची थोडी फ्राय झाली आपली की त्यामध्ये आपण लसूण जो टेचून घेतला होता तो घातलेला आहे. लसूण आपण छान फ्राय करून घेऊया.
आता आपण इथे कांदा घालून घेणार आहोत. कांद्याचं प्रमाण मात्र आपण इथे जास्त घेतलेलं आहे. आपण म्हणू शकतो जेवढी भाजी आहे तेवढाच आपण कांद्याचा इथे वापर केलेला आहे, त्यामुळे ही भाजी आणखी मस्त लागते. कांदा आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित शिजल्याशिवाय आपण ती भाजी त्याच्यामध्ये घालणार नाही आहोत, तोपर्यंत आपण व्यवस्थित कांदा शिजून द्यायचा आहे. आपण पाहू शकता कांदा शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. नंतर आपण इथे हळद आणि आपला घरगुती मसाला घालून घेणार आहोत. नंतर आपण व्यवस्थित ते कांद्यानंतर परतून घेऊया, जेणेकरून मसाला आपला सर्व कांद्याला व्यवस्थित लागेल आणि भाजी घातल्यानंतर आपल्याला त्याची चवसुद्धा मस्त लागेल. आपण पाहाल आपला मसाला सर्व कांद्याला व्यवस्थित लागलेला आहे. आता आपण याच्यामध्ये भाजी घालून घेऊया, जी आपण चिरून घेतली होती. भाजी घातल्यानंतर मित्रमैत्रिणींनो जास्त वेळ लागत नाही, साधारण 5-6 मिनिटं आपण ठेवला तरी ती भाजी लगेच होते. आपण इथे आता मिक्स करून घेऊया. इथे भाजी मी व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलेली आहे. त्यामध्ये झाकण ठेवून आपण एक तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी एक 5-6 मिनटं आपण शिजू द्यायचे कमी गॅसवरती. आपली 6 मिनटं झाले, आता मी इथे झाकण काढलेलं आहे. आपण बघाल आपल्या भाजीचा रंग नक्कीच बदललेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला ओलं खोबरं जे आपण घेतलं होतं ते घालणार आहोत. ओलं खोबरं घातल्यानंतर पुन्हा एकदा ती भाजी परतून घेऊया, मिक्स होईल जेणेकरून खोबरं आपलं. अशा प्रकारे आपली ही शेवग्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. मित्रमैत्रिणींनो नक्की एकदा ही ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी ती मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींकडे शेअर करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ पुढे शेअर करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आपण पाहू शकता आपली ही भाजी किती छान दिसत आणि त्याची चवीलाही खूप मस्त लागते. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. छान अशी वाफ येत आहे. चपाती भाकरीसोबत तुम्ही अगदी आरामात खाऊ शकता ही भाजी.